vidarbha kitchen या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिवळीची भाजी करून दाखवलेली होती बेसन लावून. आज मी तीच भाजी करून दाखवणार आहे, फक्त यामध्ये मूग डाळ वापरून, म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. तर यासाठी मी चिवळीची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही आपण 1 ते 2 पाण्याने धुवून टाकू, म्हणजे त्यातली माती वगैरे सर्व निघून जाईल. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ही भाजी मिळते, त्यामुळे ही भाजी आठवड्यातून किमान 2दा तरी करायलाच हवी, कारण ही भाजी पौष्टिक आणि थंडगार असते आणि खायला पण खूप छान लागते. गुणकारी अशी भाजी आहे ही, रानभाजी म्हणतात तिला. तर आमच्या विदर्भामध्ये ही भाजी या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिळते, बाकी इतर सीझनमध्ये दिसणार नाही. आता ही भाजी आपण 2 पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे यातील माती वगैरे सर्व निघून जाईल. वेलभाजी असल्यामुळे याला भरपूर प्रमाणामध्ये माती असते. आणि आता ही बारीक बारीक चिरून घेऊ, म्हणजे दाताला त्याचे देठ वगैरे लागणार नाही. छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही ही साधी पण करू शकता किंवा बेसन लावून, डाळ घालून कुठल्याही प्रकारच्या भाज्या केल्या तरी छानच लागतात. यासाठी मी 1 वाटी मुंगाची डाळ 1 ते 2 तास भिजवून घेतलेली आहे. इथे फोडणीसाठी कांदा, मिरची आणि अर्धी कैरी घेतलेली आहे, टमाटर, लसूण. तर उन्हाळा आहे म्हटल्यावर प्रत्येक भाजीमध्ये मी कैरी यूज करते. कैरी पण खूप छान असते खायला. एकतर उन्हाळ्यामध्ये आपलं तसंही भूक मंदावते, जेवण करावं असं वाटत नाही, त्यात भाज्या पण कुठल्याच आवडत नाही. मग कैरी चटपटीत कुठल्याही भाजीमध्ये जर टाकली तर थोडी खायला पण बरी वाटते. आता इथे तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, त्यानंतर कांदा आणि कैरी, सॉरी कांदा आणि मिरची तेलामध्ये परतून घेऊ. कुठलेही मसाले न वापरता अगदी साध्या पद्धतीने भाजी ही छान होते. तसंही उन्हाळ्यामध्ये मसाल्याच्या भाज्या कमीच खायला पाहिजे. त्यानंतर यामध्ये टमाटर, कैरी हे तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. टमाटर मी ते छोटासाच घेतलेला आहे अर्धा, कारण कैरी भरपूर प्रमाणामध्ये घेतलेली आहे. थोडीशी आंबट तिखट भाजी छान होते. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड केलेले आहे, हळद, मीठ आणि तिखट. बस, या व्यतिरिक्त कुठलाही मसाला टाकायचा नाही. ही चिवळीची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते आणि झटपट होते. आता यामध्ये आपण डाळ मिक्स करून घेऊ. डाळ व्यवस्थित परतून घेऊ 2 ते 3 मिनटं. थोडीशी डाळ तेलामध्ये परतल्या गेली की त्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. आता यामध्ये आपण भाजी मिक्स करून घेऊ. भाजी लवकर शिजल्या जाते, डाळीला थोडा वेळ लागतो.
त्यामुळे डाळ थोडी तेलामध्ये चांगली शिजू द्यायची. आता हे व्यवस्थित तेलामध्ये दोन्ही डाळ आणि भाजी परतून घेऊ. बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे, कारण डाळ थोडी अजूनही शिजायची बाकी आहे. थोडं आपण याला 2 मिनटं वाफ येऊ देऊ. 2 ते 3 वेळा याला आपण झाकून ठेवणे, परत परत करणे, म्हणजे लवकर शिजल्या जाईल. थोडं पाणी घालावं लागेल याच्यामध्ये. आता परत आपण झाकून ठेवू. बघू शकता आपली भाजी तयार आहे. मस्त अशी चिवळीची भाजी मूग डाळ टाकून केलेली. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या सर्वांनी चपाती, भाजी आणि पापड खायला. Bye bye.